नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. फेब्रुवारीचा 8वा हप्ता अतिशय आनंदाची बातमी आहे. कालच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आनंदाची बातमी दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आहे. लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 8वा हप्ता, फेब्रुवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. स्वतः अजितदादा सांगत आहेत. माझ्यावर विश्वास नाही, लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा. त्यामध्ये अजितदादा लाईव्ह सांगत आहेत की तुम्हाला किती तारखेला फेब्रुवारीचा हप्ता हा येणार आहे. तर लवकर जा आणि लाईव्ह व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला विश्वास होईल की फेब्रुवारीचा हप्ता हा तुम्हाला कधी येणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना आणखी एक महत्त्वाचं सांगत आहे की तुम्हाला काही अडचणी असल्यानं, कुठल्याही योजनांबद्दल काही अडचणी असेल तर कमेंट करा, मी लवकरच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. Thank you.